SANGLI जिल्ह्यात एका महिन्यात तब्बल 41 जणांचा अपघातामध्ये मृत्यू, 80हून अधिक जखमी. SANGLI जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग, जिल्हा मार्ग तसेच अंतर्गत रस्त्यावर ऑक्टोबर महिन्यात अपघातांची मालिका पाहायला मिळाली. नोव्हेंबर महिन्यात तब्बल 41 जणांचा अपघाती मृत्यू झाल्याची नोंद वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात झाली, तर 80हून अधिक जखमी झाले. जिल्ह्यात गेली अनेक वर्ष अपघात होणारी ठिकाणे म्हणजेच ब्लॅक स्पॉट कायम होती. वर्षानुवर्ष अरुंद मार्ग, धोकादायक वळणं, चढ उतार असा मजकूर लिहिलेले फलक आढळत होते. परंतु ब्लॅक स्पॉट हटवण्याबाबत उपाययोजना गेल्या काही वर्षात करण्यात आल्या. त्यामुळे जवळपास 60 ते 65 अपघातांची ठिकाणे हटवण्यात आली आणि या ठिकाणी आवश्यक उपाययोजना केल्या गेल्या. आता फक्त बोटांवर मोजण्याइतपतच अपघाताची ठिकाणी शिल्लक आहेत, ती देखील हटवली जाणार आहेत. पूर्वी धोकादायक रस्ता, वळण, चढ उतार, अरुंद पूल आदी कारणांमुळे अपघात होत होते. परंतु ही अपघाताची ठिकाणी नामशेष केल्यानंतरही अपघातांची मालिका सुरूच आहे. राष्ट्रीय महामार्गावर देखील अपघात होऊ लागले आहेत. अलीकडच्या काळात वाहनधारकांच्या बेदरकारपणामुळे अपघात वाढत आहेत. दारूच्या नशेत वाहन चालवणे, मोबाईलवर बोलत वाहन चालवणे, वेगावर नियंत्रण नसणे, झोप आली असताना वाहन चालवणे, वाहतुकीच्या नियमांचे पालन न करणे यामुळे अपघात होत आहेत. अपघाताच्या प्रमुख कारणांचा अभ्यास केल्यानंतर अलीकडच्या काळात बहुतांश अपघात वाहन चालकाच्या बेदरकारपणामुळे होत आहेत असं दिसून आलं आहे. खराब रस्ते, खड्डे, गतिरोधक आदी कारणांमुळे होणाऱ्या अपघातांची संख्या कमी आहे. वाढते अपघात हीच एक शोकांतिका आहे असं म्हणावं लागतं आहे. एखाद्या युद्धातही बळी जात नाहीत एवढे लोक अपघातात ठार झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.